हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि माझं नाव आहे रुपाली. खूप जण मला विचारतात की तुझं नाव काय आहे, तू कुठे राहते? तर या सगळ्यांचे उत्तरं तर मी लाईव्हमध्ये देतच असते, पण फक्त मी तुम्हाला माझं नाव सांगणार आहे आणि आम्ही एवढ्या रात्री कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो मित्रांनो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर मम्मीला आज आम्ही सोडायला जात आहोत. मम्मीची बस होती साडेनऊ वाजेला आणि आमच्यासोबत असं काय घडलं आणि आम्हाला घरी यायला बारा का वाजले ते पण तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर फायनली आता आम्ही निघालो आता निघालो आहोत आणि मम्मीचा बसचा वेळ होता साडेनऊ वाजेला. तर आम्ही सव्वा नऊला घरून निघालो होतो. सव्वा नऊला घरून निघालो तर रात्री बारा वाजेला घरी पोचलो, कारण की बसवाल्याची बस झालेली होती खराब आणि त्यांनी आम्ही वेटच करत होतो. ॲटलिस्ट त्यांनी लोकांना सांगायला पाहिजे ना की आम्हाला लेट होणार आहे, तुम्ही थोडंसं लेट निघा म्हणून घरून, नाहीतर त्यांनी एक मेसेज तरी टाकायला पाहिजे. आणि कसं आहे, आता सगळं ऑनलाईन आहे, ऑनलाईनच आम्ही बुक केलेलं होतं. तुम्हाला सांगू मित्रांनो, आम्ही एवढं परेशान झालो आणि यांनी पण काही खाल्लेलं नव्हतं. आम्ही विचार केला की आम्ही घरी येऊन जेवण करू म्हणून, पण नऊ साडेनऊला तर काही भूक नव्हती, कारण की त्या दिवशी आम्ही बाहेरून खाल्लेलं होतं. तर त्यांना पण भूक लागून गेली, मला पण भूक लागून गेली, मम्मी परेशान झाली, पोरं पण एवढे हैराण झाले. पण त्या बसवाल्याने फोनसुद्धा उचलला नाही. नाही त्याने अकरा सव्वा अकराला फोन उचलला. मम्मीला म्हटलं जर बस आली नाही तर आम्ही तुला रिटर्न घेऊन जाऊ, तू काही टेन्शन घेऊ नको. तर अकरा सव्वा अकराला ह्या जागेवर बस येणार होते, तर आम्ही इथं पोचलेलो होतो अन्नपूर्णा हॉटेलजवळ. तर अकरा सव्वा अकराला बस आली मित्रांनो आणि हे त्यांना खूप बोलले त्या माणसाला. इथं मम्मी बघा वेट करत होती आणि मला भूक एवढी लागलेली होती ना, खूप म्हणजे खूप भूक लागलेली होती. यांना मी सांगितलं की समोर वडापाव आला आहे, तर मला वडापाव खायचा आहे, मला घेऊन द्या तुम्ही, मला खरंच खूप भूक लागलेली आहे म्हणून. तर वेट करून करून सगळे थकले, मुलांना भुका लागून गेल्या. पाण्याची बॉटल, बरं मला ती सवय आहे की मी जेव्हा पण सोबत कुठे पण गेली ना मित्रांनो, मी पाण्याची बॉटल सोबत ठेवते. तर पाण्याची बॉटल होती, तर सगळ्यांसाठी एक एक वडापाव इथं मी पॅक केला आणि ह्या माणसाला शंभर वडापावची ऑर्डर होत्या म्हणून त्याने पण आम्हाला गरमागरम वडापाव रेडी करून दिले. आणि हा जो वडापाव आहे तो पुण्यामध्ये खूप फेमस आहे, कोणी कोणी खाल्लेला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे मला म्हटले जर बस येऊन गेली तर तुझ्या मम्मीला सोबतच वडापाव देऊन देजो, पण तसं काही झालं नाही मित्रांनो. आणि बस आलेली आहे फायनली, आता मम्मी बसलेली आहे बसमध्ये.
हा.
थांबा थांबा थांबा.
पडला का तो उडवलं त्याला कळलं नाही.
कळलंच नाही यार. लागलं का हो गणू?
झोपलाय तो डायरेक्ट. त्या व्हाईट गाडीने उडवलं वाटतं. का टू व्हीलरवरून पडला काय माहिती.
कोण टू व्हीलर?
तो माणूस बघ गाडीवरून पडून गेला.
गणू, आपल्याला तिकडून जायचं आहे ना?
नाही.
तर आम्ही जे दृश्य पाहिलं मित्रांनो, तर रात्रभर खरंच मला झोप लागली नाही. तो माणूस आमच्यासमोरच गाडीवरून पडला आणि पडताच बरोबर त्याला काहीच कोणत्या गोष्टीची भान नव्हती. फायनली आम्ही घरी पोचलो आहोत. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.